आये, आज भाकरी तरी करा ग, भाकरी लय खाऊ वाटायला लागली. 2 दिवस झालं काही जेवण केलं नाही, काय नाही बघ. एवढं फिरले एवढं फिरले, मला कुठंच जॉब भेटला नाही. एवढं टेन्शन आलंय की काय करावं हेच समजत नाही बघ अक्षरशः. कसं म्हणजे हे नाही शिकूनही माझ्यावर अशी वेळ आली बघ खरंच. पीठ असलं तर मला भाकर तर करून द्या अगं, लय भूक लागली. 2 दिवस झालं उपाशी आहे, काहीच खाल्लं नाही मी.
अगं बाई, पीठच नाही आता, थांब दळण करायचंय. आधी ज्वारी नव्हती, लोकांच्या इथून ज्वारी आणून दळण केलंय. आता दळाय जायचंय, नंतरच तुला भाकर देते. तोपर्यंत भाकर नाही, काय नाही,
काय बोलते, घरात काहीच नाही,
काहीच नाही.
सामान आणलं नाही?
काय पैसे नव्हते, कामाला गेलते. आता तिकडले पैसे येणार, पुन्हा किराणा भरणार, पुन्हाच खाणार ना, तोपर्यंत आहे.
बाई, मला माहीतच नव्हतं अगं घरची एवढी वाईट कंडिशन चालली म्हणून.
काय करणार?
अगं आई, मी लय प्रयत्न केला ग जॉब शोधायचा. आता मला पण म्हणजे एवढं घरी परिस्थिती वाईट आहे मला वाटलं नव्हतं, तरी मी लय प्रयत्न केला, पण मला कुठं जॉब चांगला भेटला नाही. आणि माझ्याकडे पैसे बी राहिले नाही, त्यामुळे बाहेर काही खाल्लं बी नाही. आणि इंटरव्ह्यू मध्ये मी फेल झाले, त्यामुळे मला तिथं सरांनी ठेवलं बी नाही जॉबला. एवढं माझं अवघड होऊन गेलं.
काय कर, थांब थांब थांब, तुला का नाही पटकन मी पोहे करून देते. थांब, भूक लागली ना, पोहे आहेत बघ थोडे थोडे पोहे आहेत एवढे एवढे, तुम्ही दोघी जण खा, पटकन करून देते.
नाही आहे, नको राहू दे, नसलं तर राहू दे.
पुन्हा दळून आणलं की भाकरी करू आपण. भाकरी मस्त पिठलं करू, नाहीतर ते ही करू, भजे फिजे करू काहीतरी.
अगं आहे पण ही बाळ ते काय खाणार? अनुष्का दादा पण येणार आहे सुट्टीला, त्यांनी काय खाणार?
अगं थांब, माझं कामाचा पगार येणार आहे, मग त्यांना सगळ्यांना एक एक बिस्किटचा बॉक्स घेऊन देऊ, फरसन पोडा पिऊला बी आणू आणि किराणा बी आणू. माझे 2000 यायचे.
पैसे 2000 यायचे. बरं थांब, मी बघते घरात काय आहे का ती डब्यामध्ये. थोडं काय असलं तर खिचडी बिचडी तरी म्हणजे सगळ्यांनाच खायला होईल ना.
अगं खिचडी करायन, तांदूळ आहेत ना.
हाय तांदूळ? बाई, खिचडीनं काय होणार ग आहे, मला माहीतच नाही.
अगं मी लगेच दळून आणते, आता काय करणार, जरा कामानं टाइमच भेटला नाही.
एवढं अवघड घरातली कंडिशन चालली. हे आधी सांगितलं असतं तर मी कुठं तरी काहीतरी काम केलंच असतं, बिगारी काम काही ना केलं असतं, पण चांगलं कामच भेटत नव्हतं अगं. इथं आपल्या इथं बी काम लागत नाही चांगलं, काय नाही. काल अनुष्का दादाला सध्या काही नेलं नाही अगं, लेकरं एवढंसं तोंड करून बसले होते, खायलाच नव्हतं काय.
द्यावं का काहीतरी, मी तर उदार पादार घेऊन दिला असतं की ग, मला कुणी उदार देते,
कोणाचं उधार कोण देणार गाय आपल्याला उधार? मला तर नाहीत बघ.
मला देतेत बाई, मी घेत असते.
काय आहे का बघते खायला. आई तर म्हणले पीठ नाही. बापरे, काहीच नाहीये खायला प्यायला. ह्याच्यात काय ह्या पण डब्यात काहीच नाही. ह्याच्यात पण बघितलं, ह्याच्यात पण बघितलं. म्हणजे आई म्हणली ती खरंय, खरंच काही पण नाही घरामध्ये, पीठ संपलंय. आता काय करावं? मला तर चांगला जॉब भेटणार, नाहीतर मी घरी काही ना काही म्हणजे आणलं असतं, ज्वारी थोडी नाही गहू आणले असते, पण मला काही चांगला जॉबच भेटला नाही. देवा, काही परिस्थिती आली आमच्यावर, काय आली हे आमच्या आज घरात सध्या खायला राहिलं नाही. एवढं काय पाप केलं तर आम्ही? मला कुठला चांगला जॉब पण भेटना झाला. एवढं का माझी परीक्षा घ्यायला लागलास देवा? आता तूच आमची रक्षा कर बाबा. काय पण घरात खायला नाही बघ. ए आहे, मला पैसे दे बरं, पैसे नाहीत माझ्याकडं.
कुठले?
नाही.
काय त्याला भेट शिकवायला जायचं सारखं. पैसे नाही नाही.
अगं पण काहीच पैसे कसं तेव्हा माझ्या नसलं की पैसे नाही, पैसे नाही, हाय म्हणत जा की.
असल्यावर हायच माणूस म्हणतोय, नसल्यावर नाही.
छी बाया, काय सांगावं, एवढी वाईट दिवस येतील माझ्यावर मला वाटलं नव्हतं. तुमच्या इथं राहूनच चुकी केली म्या खरंच. तू 100 रुपये नाही देऊ शकत मला, कधीच नाही देऊ शकत.
तू काही चुकी नाही केली. अशा भरपूर पोरी आहेत तुझ्यासारख्या सोडून दिलेल्या बी काही करून खात्यात. तसं कसं म्हणायचं नसते.
काय बया लेकरायला.
करून दणदण काम कष्ट करायचं, खायचं.
अगं कुठं चांगली नोकरी भेटायली का? तू बघायलीस की आहे.
नोकरी भेटती, करायला पाहिजे.
कशी करायची? नाही शिकलेल्या माणसाला कसं घेतात का कामाला?
करायची. शिकण्यापाशीच काही नसतंय. शिकण्यापाशी बी एवढं काही नसतंय. असं काय शिकावं आणि आपल्याला नोकरीच लागावं असं काही नसतंय. काम कोणतं बी करता आलं पाहिजे.
आता मी म्हणलं तू ऊस तोडते दुसरीकडं, तर न ग म्हणली मला ती बी ऊस तोडीचं. मी काम दुसरीकडे केलं असतं तर मला पैसे तर आले असते.
होय, ऊसतोडीचं काम करायचं काय?
करा येतंय, केलंच ना कसं तरी केलंच ना.
केलं पण नाही आपल्याला नाही करायचं.
मग असंच बसायचं बिना पैशाचं, आपला उदरनिर्वाह कशानं होणार?
हा बरं, त्या ऊसतोडीवरच बसलंय ग.
मग आपल्याला असं लोकांचे बांधा खिशीत जावं लागेल आणि आपल्याला त्याच्यात काय परवडत बी नाही अगं.
जायचं असतंय, करायचं असतंय काम टिकून कुठं तरी.
लय टेन्शन आलंय मला तर, जब्बर टेन्शन आलंय बाबा. काय करावं तीच कळणार मला तर आता.
पोरांना भेटायला जायला होईन म्हणलं तर पैसे राहिले नाहीत जवळ. त्या ऊस तोडायला जाऊन सगळे पैसे खर्च झाले. पुन्हा त्या त्या दिप्यानं तुझ्या तर डोळ्यात काही गेलं होतं का? तुला माहीत नव्हतं का मी शिकलेली नाही आहे, मला तो जॉब जमणार नाही आहे? तू कशाला बोलवलं? तू कशाला खोटं बोलला? XYZ मी तिथं येऊन त्यांना खरं सांगितलं की बाबा मला इंग्लिश व्यवस्थित येत नाही आहे किंवा तुला पण माहीत होतं मला इंग्लिश जमत नाही एवढी, माझं शिक्षण कमी आहे. तू त्या सरांना खोटं बोलायचं नव्हतं ना दिप्या काळ्या तोंडाच्या. तुला काय भेटलं रे बाबा? माझे 1000 रुपये खर्च झाले, माझं येणं जाणं एक तीच तीच जर पैसे माझ्याकडे राहिले असते तर इथं मी आसपास कुठं पण जॉब बघितला असता ना. अरे मला एक एक रुपयाचा आज लय म्हणजे महत्त्वाचा आहे. तू काय र, तुला नॉलेज आलंय, तुला अनुभव आलाय, दुसऱ्यांना असं फसवायचं नाही हं इथं तिथं बोलून. नालायक बेशरम, तुला पण माझ्यासारखी बहीण आहे ना, तू फसवून मला तिथं बोलवलंस की सरांना खोटं बोलून. ठीक आहे, तुला माहीत होतं तर मला बोलवायचं नव्हतं ना. असं जर माझ्या जागेवर कोणी असतं ना, तुला फाड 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 चापटा घालून आले असते बघ, नाही तर पूर्ण खर्च टाक म्हणलं असतं, मी तरी रिकाम आले. असो, किडे पडो तुला, तुझं तुला बोलून तर काय फायदा नाही दिप्या कुत्र्या. तुला तू ती काही पुरी म्हणल्याच होत्या मला त्या ह्याच्या छत्तीसगडच्या ह्याच्या झारखंडच्या पुरी म्हणल्या होत्या, ही दिप्या लई खोटारडा आहे म्हणून आणि ह्याचं काही ऐकू नको म्हणून. तू एक नंबरचा खोटा, मी त्यांना खोटं ठरवलं पण आता तूच खोटा निघालास. तर असो, काही घेणं देणं नाही. माझी आज परिस्थिती खूप हे झाली, बिकट झालेली आहे. आणि सध्या बघा इथं शेतात हरभरं वगैरे पेरलं आहे. आता हे पीक जेव्हा म्हणजे आता हे मोडाला आलेलं धान्य आहे, उद्या ह्याला फुलं लागणार, मग ह्याला फळ लागणार, मग हे पिकणार, मग नंतर आपल्या फळाला खायला सारखं होणार. तोपर्यंत खूप कठीण असते शेतकऱ्यांचं पण तसं आहे. आणि आई पण हाऊस वाईफ आहे माझी, घरात शेतातच काम कुठं लागलं तर करायला लागली. भविष्यात कधी आई कामाला गेली नव्हती, पण आज कामाला पण जावं लागते. वडिलांचं पण सध्या बिझनेस थोडा जो होता व्यापार तो पण बंद आहे. आणि मी जॉब करत होते तर माझ्यावर पण अशी वेळ यायला लागली. काय मीच पाप केलं तर ती माझ्यावर असं नाही का मला संकट यायला लागले. आणि मला माझ्या उदरनिर्वाहासाठी नाही तर माझ्या पुढच्या भविष्यासाठी, माझ्या मुलांच्या मला कष्ट करायचे आणि मला काहीतरी करायचे. पण इथं असा विषय, हे गाव छोटं, इथं काही चांगले कामं भेटत नाही, काय नाही. आणि मला 4 आणि 2 दिवस काम करून काहीच वाटत नाही. मग कुठंतरी चांगला जॉब बघणं हे मला महत्त्वाचं वाटतंय. तर आता काय करणार? ते हॉटेल मॅनेजमेंटचं काम मला का करायचं होतं, तिथं राहायची आणि खायची सोय असते, पण ते आपल्याला जमाना झालं, इंग्लिश येईना झाले, काय करणार. छी.
तर आता जो व्हिडिओ बघितला आहे तुम्ही, तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. आणि तो पूर्ण व्हिडिओ गरिबीवर आधारित बनवला आहे मी. आता काहीही बोलू नका, हे नाटक करते, हे असं करते, असं नका बोलू. हे फक्त गरिबीवर आधारित व्हिडिओ बनवला आहे. गरिबी किती वाईट असते हे जाणून घ्या आणि गरिबीची जाण आम्हाला पण आहे आणि ज्यांच्याकडं लोकांकडं असते त्यांना खूप माज महिना असते, ते पण आम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवणार आहोत. तर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. तर गरिबी दाखवण्याचा हा एक विषय होता, ठीक आहे. त्यामुळं मी म्हणलं चला काहीतरी दाखवावं नवीन. तर कसं वाटलं कमेंट करा.